वसतिगृहात अधीक्षक महिलेकडून विद्यार्थिनीला मारहाण पोलिसात तक्रार दाखल जमावाकडून वसतिगृह हो फोडण्याचा प्रयत्न बुलढाणा शहरातील घटना बुलढाणा येथील द्वारकाबाई चौरे वसतिगृहात राहणाऱ्या एका चोवीस वर्षीय विद्यार्थिनीने आपली अमानत रक्कम परत मागितल्याने वसतिगृह हो अधीक्षक महिलेने विद्यार्थिनीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे विद्यार्थिनीचा आरडाओरडा पाहून स्थानिक नागरिक गोळा झाले आणि वसतिगृह फोडण्याचा प्रयत्न झाला परंतु माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती हाताळली विद्यार्थिनीने बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून वसतिगृह अधीक्षक महिलेवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती मी बुलढाणा येथे पाळणागर हॉस्टेलला राहते माझ्या वॉर्डरनी माझ्यावर के मारहाण केली माझे पैसे सुद्धा काढून घेतले माझ्या बॅगमधले आणि माझं डिपॉझिट मी वापस मागितलं म्हणून त्यांनी माझी मारहा माझ्यावर मारहाण केली राहता सर मी पहिले राहायच्या आधी कंटिन्यू कॉलेज सुरू होते तर आता रिटर्न दहा दिवसासाठी आले पेपर होते माझे तर आता दहा दिवसासाठी मी वेगळं डिपॉझिट दिलं होतं त्यांना तरी सुद्धा त्यांनी ते रिटर्न नाही केले मला मी डिपॉझिट मागायला गेली म्हणून त्यांनी मला मारहाण केली पोलिसात तक्रार केली माझ्या वार्डामध्ये द्वारकाबाई चौरे होस्टेल त्या हॉस्टेलमध्ये बऱ्याच शिक्षणासाठी मुली येतात तिथं शिक्षण घेतात आणि शिक्षण घेताना या हॉस्टेलमध्ये राहण्याची सुविधा असल्यामुळे ते व्यवस्थित राहतात तिथं पण ही जी तिथं वार्डन आलेली आहे त्या वॉर्डनं या मुली इतकी मार मार केली आमच्या देखत आम्ही शंभर सव्वाशे लोक होते तिथं ते लोक पूर्ण तोडफोड करणार होते तिथं था। मी सर्वांना थांबवलं आणि आज काही झालं असतं त्या मुलीचं काही बरवाईट झालं असतं कोण जबाबदार असतं या या हॉस्टेलवर देखरेख झाली पाहिजे थोडं जर लक्ष ठेवलं पाहिजे ते कोण अध्यक्ष मंडळी होतं कोण तिच्यावर लक्ष ठेवत नाही मागं बी एक प्रकार घडला एक मुलगी तिथं अक्षरशः फाशी घेत होती तर ते फाशी घेता येतात मीच तिथं वाचवते त्या प्रकार प्रकारे तेव्हा वाचवलं तिला आज बी तेच प्रकार घरता घरता वाचला तो आणि तो आज प्रकार वाढला असता कमी कमी आणि या गोष्टी त्या मुलीला सांग आज तर पोलीस आम्ही सर्व धावत आलो तिच्या पाठीमागे आणि सर्व मंडळी त्या तिला सहकार्य केलं बरं झालं कमी आज काहीतरी झालं असते तिचं माझं म्हणणं वार्डन म्हणून पण कार्यकर्ता वार्डन म्हणून ती काही अकोलेचीच सिस्टर आहे आणि चौरे साहेब आणि राऊसाहेबाचं ते हे घटना हा बुलढाणा शहरात पाळणागर भागात द्वारकाबाई चौरे हॉस्टेल इथे एका चोवीस वर्षीय तरुणीला काही कारण तिथल्या वॉर्डनबाईने मारहाण केली पोलिसांनी वेळीत जाऊन तिची तिथून सुटका केली व तिला मेडिकलला पाठवले मेडिकलवरून आल्यानंतर तिच्या तक्रारीवरून आपण गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत